29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward.
तर मित्रांनो, आज आहे आपला सिद्धीचा वाढदिवस आणि आज आपण सिद्धीचा वाढदिवस साजरा करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. तर तुम्हाला दाखवतो मी सिद्धी, जे कोणी नवीन असन, ज्यांना बघितली नसन, तर ही आपली सिद्धी आहे. आज 1 वर्षाची झाली कंप्लीट. सगळ्यात पहिले आपण हिला आता धुवून काढू आणि मग पुढं तुम्हाला आज दिवसभर आपण तिला तयार वगैरे करणार आहे, तिचा केक वगैरे कापणार आहे, सगळं करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला आपण लागूया आपल्या कामाला. सर्वप्रथम तिला आता आपण धुवून काढू.
And I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs.
तर मित्रांनो, आता तयारी सुरू झाली आहे. जसं की ते असं बांधून द्या डायरेक्ट पोटाला.
पोटाला.
पोटाला कसं गळ्यात देऊन बांधू.
नाही नाही, गळ्यात नाही, पोटाला बाहेर दिसत. नावाकडं कुठं पळत नाही ती. तर आता जवळपास संध्याकाळ झाली, सगळं काम वगैरे आवरलेलं आहे. आता
अरे
बांधून देणार नाही.
यो.
तिला खायला ठेवत्या काही पोटाला, पोटाला
काही फरक आहे. बाजू बाजू.
सोडा सोडा, बस राहू दे,
उलट झालं ते.
होईन ते सरळ. तिला ते थोडे वॉटर बरं.
चल. तिला चोळी चोळी दे करा, चल. कुठे नाव
हां करावं, हां
काय होईल?
उलट झालं ते. तुमच्याकडून घ्यायचं नाव ते इकडं पलटी मारा त्याची.
हां बस राहू दे तसं. तर मित्रांनो, बर्थडे गर्ल
तू करते का आरती धर. पप्पा जा, व्हिडिओ करते पप्पा तुझा.
कर सानू, तू एकदा ओळून घ्या.
जाय जाय घेऊन तिथे सिद्धी जवळ जाय, पप्पा घेतील मग तुझा व्हिडिओ. जाय नीट धर.
ये सानू ये, ओळ तूस तीन ओळ.
केक ठेवून घ्यायचा तू इथं.
हा ठेवतो ना.
का पहिले ओळून घेता.
सिद्धे
हे केक ठेवा बरं समोर, तिचं तोंड नाही पुरलं पाहिजे असं.
सिद्धे.
ओळ.
आणि राहिलं म्हणून ना.
कोणी कोणी नाही. काढू का याच्यात?
हा काढ. हे पुष्ट काढून टाक.
सिद्धे सिद्धीचा ढ्याबी काढास.
मित्रांनो, केक आणलेला आहे सिद्धीसाठी.
दुरून दुरून.
ओळ सानू.
माग होईना.
ओळ देवळ मारून.
ओळ दे. मागून तू तू थोडं मागव ना.
मागून ओळ थोडं.
बस, ओळ आता.
बाबा.
असं कर बाई, हा बाई.
हा, कर तसं.
ओळ ना.
ओळ ना सानू.
तिला सांग गोल.
हा, असं असं अय हे पाय, असं असं कर, हे पाय, असं असं, हे पाय.
ओळ बाई.
दुरून दुरून.
हा, दूर बरं, जाऊ दे.
हा, चटका बसला का तुला? येतेच चांगलं.
हा, थोडं लांब लांब राहा सगळे. काप बाई.
खालीच बसू असं. हा. काप सानू, हा.
दिसतंय ना त्यात? काप, थांबा. हा, कापा, काप cake. Happy birthday Siddhi, happy birthday Siddhi, happy birthday dear Siddhi, happy birthday to.
Happy birthday to, happy birthday Siddhi, happy birthday dear Siddhi, happy birthday to you.
खाल्ला.
खाऊ घाला तर.
थोडं थोडं सगळं खाऊ घाल बाई.
चल सानू.
तू खाऊ घालती का बाई? थांब.
अरे अरे, मी खाऊन स्वतः पडला.
थोडं थोडं द्या.
खाती खाती चाटी धर, ठीक आहे.
काय सिद्धी?
चा.
सानू, खाऊ घाल, खाऊ घाल आंबाल. लावू नको, लावू नको. सिद्धीला केक न भरलं आता.
चाच बोट, चाच बोट. ए, खायचं ना खाऊ. खाली
बस, खायला नको पड.
चल सानवी, तू बी.
घे सानी.
सानू, खाऊ घाल.
हा.
खाऊ घाल ना आपल्या सिद्धीला.
असंच कर नुसतं. हा.
तुझी न सिद्धी. हा, खाऊ घाल सिद्धी तुझी न बाई, खाऊ घाल ना.
आणि घे थोडं.
ते नाही, तू पहिले खाऊ घाल सिद्धीला. हा, घे.
मस्त खाती गाडी केक.
चला तर मित्रांनो, आता कार्यक्रम आवरलेला आहे बड्डेचा. सगळ्यांनी केक खायला या आणि सगळ्यांनी विश करा सिद्धीला.
बाकी आपली ही आत्ता तिचं नाव सिद्धी आहे, आता 1 वर्षात झाली आणि 4 दिवस झाले.
काय तू घे खाऊन आता.
ही रिद्धी आहे, तिचं नाव रिद्धी ठेवलं आहे. आणि हिची जी आई आहे ही पंजाबहून आणली ती आपण, तिला आणून आपल्याला 1 वर्ष झालेलं आहे. आता इथं दूध समजा आजचा चौथा दिवस होता, जवळपास 12-13 लिटर दूध चालू आहे सध्या, कारण तिला किटोसिसमध्ये गेली ती, तर थोडं दुधाचा वगैरे प्रॉब्लेम आला होता, खाद्य खात नव्हती. अशा प्रकारे आपला बड्डेच कार्यक्रम आवरलेला आहे. तर सगळ्यांना व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, सगळ्यापर्यंत शेअर करा.